मलिकवाडमध्ये सामान्य ज्ञान स्पर्धेला प्रतिसाद. महाशिवरात्री निमित्त 10 वर्षापासून महादेव मंदिर समितीकडून आयोजन. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील महाशिवरात्रीनिमित्त मल्लिकार्जुन म्हणजेच महादेव मंदिर जीर्णोद्धार समितीनं आयोजित केलेल्या सामान्य ज्ञान स्पर्धेत खुल्या गटात पूजा वडगावे, माध्यमिक गटात साक्षी वडगावे व प्राथमिक गटात प्रगती कुडनोरे यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. खुल्या गटात पूजा श्रीशैल वडगावे प्रथम, मयूर अनिल देशमाने द्वितीय, विनायक मिचिते व विश्वनाथ तहसीलदार यांना विभागून तृतीय क्रमांक पटकावला. माध्यमिक गटात साक्षी श्रीशैल वडगावे, प्रिया राजाराम वडगावे व विशाल रामा आंबी यांनी अनुक्रमे प्रथम ते तृतीय क्रमांक पटकावले. प्राथमिक गटात प्रगती पोपट कोणोरे प्रथम, विश्वराज विनोद पाटील व आकाश पाटील विभागून द्वितीय आणि प्रथमेश विजय शिरोळे व शौर्य संदीप पाटील यांना विभागून तृतीय क्रमांक मिळवला. ही स्पर्धा तीन गटात व तीन माध्यमातून घेण्यात आल्या होत्या. मराठी, इंग्रजी व कानडी भाषेतील प्रश्नपत्रिका होत्या. स्पर्धेनंतर लागलीच बक्षीस वितरण कार्यक्रम झाला. स्पर्धेत 152 विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. श्री प्रसाद यादव, ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, उपाध्यक्ष संभाजी पाटील, गुरुदत्त कारखान्याचे संचालक बाळासाहेब पाटील, मंदिर समितीचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील, वित्त लेखाधिकारी शेखर पुजारी, हेरवाडच्या शाळेचे अध्यापक बाळसू यादव, सदलगा शाळेच्या शिक्षिका मीनाक्षी ढवळे यादव, कागवाड तालुका शिक्षक संघटनेचे अध्यक्ष MG Sankpal, Shankar Mangave, Firoz Jamadar, Laxman Koli, Sulochana Koli, Rajendra Koli, Sudhir Patil, Anita Lakkoli यांच्यासह मंदिर समितीचे पदाधिकारी, ग्रामस्थ, स्पर्धक, पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन चंद्रकांत शिरोळी यांनी केलं. महांतेश पाटील यांनी प्रास्ताविक केलं, तर रवींद्र मंगावे यांनी आभार मानले. गावातील विद्यार्थ्यांचा स्पर्धा परीक्षेला सामोरे जाण्याचा न्यूनगंड दूर व्हावा या हेतूने या स्पर्धा सुरू केल्यात. स्पर्धेला वर्षागणिक विद्यार्थ्यांचा प्रतिसाद वाढत आहे. केवळ धार्मिक कार्यक्रम न करता विद्यार्थ्यांसाठी या स्पर्धा भरवून त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचा उपक्रम स्तुत्य असल्याचं मान्यवरांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने.